सर्वांना नमस्कार. हे आहेत आमचे वर्ग चौथीतले दोन गुणी विद्यार्थी. हा आहे रुपेश किशोर राठोड आणि हा विद्यार्थी आहे आर्यन प्रदीप राठोड. दोघंही भाऊ आहेत आणि आज शैक्षणिक साहित्य दिनाच्या निमित्ताने आज आपल्याला ते साहित्याचा वापर करून घड्याळ वाचन करून दाखवणार आहे. रेडी आहात बेटा?
हो सर.
चला.
1 वाजले.
पटापट, फास्ट.
9 वाजले.
छान.
12 वाजले. 4 वाजले. 11 वाजले. 3:15 वाजले.
शाबाश. चल आता रुपेश, तू दाखव बेटा.
2:30 वाजले.
2:30 वाजले. छान.
8:45 वाजले.
8:45. आता मला सांग बरं, 8:45 म्हणजे किती वाजून किती मिनिटं?
9 8 वाजून 45 मिनिट.
शाबास, व्हेरी गुड.